नमस्कार, माझं नाव Tejashree Pokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि EFT trainer आहे. आज मी तुमच्याबरोबरती काही स्पिरिच्युअल रेमेडीज शेअर करणार आहे. तर रेमेडीज म्हणजे काय, उपाय. तर मग काही उपाय हे तुमच्यासाठी नवीन असतील आणि काही जे आपण पारंपरिक आहेत, बऱ्याच वर्षांपासून यूज करतो, असे काही स्पिरिच्युअल उपाय, आध्यात्मिक उपाय तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. तर पहिला आहे ते कॉर्ड कटिंग. हा यूट्यूबवरती बऱ्याच जणांनी हा शब्द ऐकला असेल की कॉर्ड कटिंग करायचं, लिंक कट करायचं. तर ते काय आहे ते थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करते. ह्या ज्या जर क्वांटम फिजिक्सच्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहायला गेलात आणि समजून घ्यायला गेलात तर ह्या ज्या जगामध्ये आपण राहतोय ना, everything is energy here and everything is connected to each other. म्हणजे दिवसभरात आपण ज्या लोकांशी भेटतो, ज्यांच्याशी आपले संवाद वगैरे होतात, तर तिथे ना आपल्या लिंक कनेक्ट होत असतात, आपले कॉर्ड लिंक कनेक्शन होत असतात, कॉर्ड कनेक्शन्स होत असतात. मग त्या जर व्यक्ती नकारात्मक असतील तर मग कळत न कळत आपण त्यांच्या त्या नकारात्मक भावना घेऊन येतो, त्या आपल्या एनर्जीज एक्सचेंज होतात तिथे. तर मग तर ह्याच्यासाठी उपाय काय आहे, तर कॉर्ड कटिंग करायचं. म्हणजे 7 टाइम्स असं cord cut, cord cut, cord cut, cord cut हे 7 टाईम करायचं डोक्यापासून असं खाली, आणि ते म्हणायचं कॉर्ड कट, कॉर्ड कट. आणि ते म्हणताना जो व्यक्ती तुम्हाला वाटला असेल की त्याची एनर्जी निगेटिव्ह आहे किंवा एखादी घटना आठवून तुम्हाला जर काही निगेटिव्हिटी फील झाली असेल तर त्या घटनेसाठी रोज रात्री झोपताना हा उपाय करायचा आहे. खूप फरक पडतो, ट्राय करा. कॉर्ड कटिंग सोपं आहे. जस्ट 7 टाईम असं म्हणायचं आहे कॉर्ड कट, कॉर्ड कट. तो व्यक्ती आठवून तुमचं काय जे संभाषण झालेलं असेल एकमेकांसोबत ते आठवून करा. आणि म्हणजे शक्यतो ज्या काही निगेटिव्ह गोष्टी घडल्या असतील दिवसभरात त्याच्यासाठी हा उपाय नक्की ट्राय करा. रोज रात्री झोपताना हा करा. दुसरा म्हणजे शेअर करते, तो खूप जण रिलेट करतील. म्हणजे समजा तुम्ही आहे ना ऑफिसमध्ये आहात आणि तुमच्यावर आहे ना बॉस खूप फायरिंग करतोय, तर आता तिथे आतमध्ये ना खूप घुसमट होतीये, खूप राग येतोय, पण तो बॉस आहे त्याला तर आपण उत्तर नाही देऊ शकत आहे. मग अशा वेळेस आहे ना जस्ट हातावरती 3 टाइम्स कॅन्सल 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 असं करायचं आहे. बऱ्याच जणांना आहे ना हे उपाय आहेत ना बालिश वाटतील, पोरकट वाटतील, पण हे मी सांगितलेले उपाय नाही आहेत. मी जे शिकलेले आहेत वेगवेगळ्या कोर्सेसमधून, क्लासेसमधून, ते हे उपाय आहेत. स्पिरिच्युअल मास्टर्सनी सांगितलेले हे उपाय आहेत.
तर हे जेव्हा तुम्ही हे कॅन्सल कॅन्सल कराल ना 3 टाइम्स हातावरती, इमिजिएट तुमच्या ब्रेनला आणि माइंडला एक रिस्पॉन्स जातो, एक न्यूरल पाथवे डेव्हलप होतो, तिथे क्रिएट होतो की आता आपल्याला रिॲक्शन द्यायची नाही आहे. मग आहे ना हळूहळू तुम्हाला जी आतमध्ये घुसमट होत असेल ना आणि जो राग येत असेल ना त्याची तीव्रता 50% का होईना त्याची तीव्रता कमी होते. मग तो तुम्हाला जी घुसमट होईल ना त्याची तीव्रता थोडी थोडी कमी होते. आता पुढचे जे उपाय आहेत ते आपले पारंपरिक आहेत, ते बऱ्याच जणांना माहिती असतील. तर त्यातला पहिला असा आहे की मिठाचा उपाय. आपल्या सगळ्यांच्या घरात जाडं मीठ, खडे मीठ हे अवेलेबल असतंच. मग त्या मिठाचा कित्येक ना कित्येक वर्ष आपण उपयोग करतो नजर काढण्यासाठी. स्पेशली लहान मुलांच्या नजर काढण्यासाठी हे मीठ वापरलं जातं. तर तेच मीठ तुम्ही आहे ना तुमच्या फ्लोअर क्लिनिंगसाठी वापरू शकता. म्हणजे आठवड्यातून दोनदा तीनदा आहे ना ते मीठ तुमच्या फरशी पुसायच्या पाण्यात टाकायचं आणि त्यांनी फ्लोअर क्लिनिंग करायचं. याने काय होतं तर तुमच्या घरातली सकारात्मकता वाढते, निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव, इम्पॅक्ट कमी व्हायला मदत होते. आणि दुसरा उपाय असा आहे की कापूर जाळायचा रोज घरामध्ये. मग आजकाल तर येत ना खूप स्वस्त आणि मस्त असे कापूरदानी अवेलेबल आहेत वेगवेगळ्या ॲप्सवरती. तर त्या कापूरदानीमध्ये तो सकाळ संध्याकाळ जरी तुम्ही कापूर जाळलात घरामध्ये, म्हणजे त्याचा जो फ्रेग्रन्स आहे तो तुमच्या घरामध्ये जर थोड्या वेळासाठी का होईना टिकून राहिला ना, तर नक्की म्हणजे नकारात्मकता दूर व्हायला ह्या अशा गोष्टींनी 100% मदत होते. म्हणजे हे उपाय आहेत ना खूप असे छोटे छोटे आहेत, पण ह्याची तीव्रता, ह्याची डेन्सिटी जर तुम्ही वापरली ना, हे उपाय रोज जर केलेत ना, तर ह्याची तीव्रता आणि डेन्सिटी तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्की जाणवेल, नक्की तुमच्या आयुष्यात तुम्हाला फरक पडलेला दिसेल. रोज झोपताना कॉर्ड कटिंग करत जा, हे कॅन्सल कॅन्सल यूज करत जा आणि हे जे आहेत ते जे दोन सांगितलेले पारंपरिक उपाय ते घरासाठी यूज करत जा. म्हणजे तुम्ही कधी विचार केला आहे का की ह्या पृथ्वीवरती 79% हे वॉटर आहे आणि ओन्ली 21% हे ग्रँड आहे, म्हणजे धरती आहे, जमीन आहे. तर मग हा एवढा रेशो डिफरन्स का आहे? तर त्याचं रिझन एका बुकमध्ये वाचलं होतं, ते शेअर करते. 79% वॉटर आहे आणि त्यातलं पण जास्त खाऱ्या पाण्याचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे समुद्र जास्त आहे आणि गोडं पाणी कमी आहे. तर ते का? तर म्हणजे ह्या आणि सरतेशेवटी सगळ्या नद्या समुद्राला का जाऊन मिळतात? तर ह्याचं एक स्पिरिच्युअल रिझन मी वाचलं होतं की ह्या जगात एकतर पाण्याची आहे ना त्याची स्वतःची एक हिलिंग पॉवर आहे. म्हणजे माझ्या चॅनलवरती मी वॉटर एक्सपेरिमेंट शेअर केलेला आहे. तर पाण्यामध्ये water is a good conductor of electricity and our emotions also. आणि मग त्यात ते खारं पाणी म्हणजे मिठाचं पाणी, मग त्याची पॉवर आणखी वाढते. तर ही जी आपल्या पृथ्वीवरची एकंदरीत निगेटिव्हिटी आहे ती कुठेतरी बॅलन्स व्हायला आणि कुठेतरी सकारात्मकता वाढायला म्हणून ह्या खाऱ्या पाण्याचं प्रमाण आपल्या पृथ्वीवरती जास्त आहे आणि सगळ्या नद्या ह्या समुद्राला जाऊन मिळतात. तर व्हिडिओच्या शेवटी एवढं सांगेल की उपाय खूप जरी छोटे असले तरी खूप पॉवरफुल आहेत. ट्राय करा. सी गोष्टी अगेन सांगते की माहीत असणं, आता हे उपाय माहीत असतील ही बऱ्याच जणांना, पण ते आत्मसात करणं ह्याच्यामध्ये एक स्टेप, एक पायरी चढावी लागते आपल्याला. तर ती पायरी चढण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ ऐकला असेल तर चॅनलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.